नमस्कार, माझं नाव सागर देशमुख. मी निफाड आणि सिन्नर तालुका प्रतिनिधी म्हणून VNR seeds कंपनीचं काम बघतो. तर आज आपण मेंढी गावात सिन्नर तालुका येथे श्री घोटेकर साहेब, प्रगतशील शेतकरी यांच्या शेतात आलेलो आहोत. तर यांनी VNR कंपनीची 4343 ही मका लावलेली आहे. आपण त्यांच्याकडून त्यांचे या वाणाबद्दलचे गुणधर्म आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार घोटेकर साहेब.
नमस्कार. नमस्कार. मच्छिंद्र लक्ष्मण घोटेकर, राहणार मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर मी हे 10 बॅग लावलेले होते माझ्या शेतामध्ये आणि मी 10 बॅग लावल्या म्हणजे 5 एकर माझी मका राहत असते. त्या मकाचा आवरेज आणि क्वालिटी नंबर 1 आहे. मी 2 वर्षापासून ही मका लावत आलो. मला एकरी हे 40 क्विंटलचं आवरेज भेटलेलं आहे आणि पूर्णपणे मका पूर्ण शेंड्यापर्यंत भरलेली राहते आणि कलर आणि ठुसा पण आहे ना, ठुसा जरी जाड वाटतो आपल्याला याच्यातला, पण आवरेज भरपूर आहे. मका खूप जाड असते. बाकीच्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी 4343 एवढ्यात नंबर 1 आहे. आणि मी सलग हे माझं तिसरं वर्ष आहे.
घोटेकर साहेब, ही मका साधारण किती कालावधी घेते
हा, त्या बाकीच्या पेक्षा 15 एक दिवस लवकर येते.
लवकर येते.
हा.
म्हणजे साधारण 100-105 दिवसात
आणि आपण दोन्ही क्वालिटी करून पाहिल्या होत्या, शेजारी शेजारीच होत्या, पण ही लवकर 15 दिवस आली.
आणि याच्यात तुम्ही एक अनुभव घेतला का बांधावरची कणस आणि शेताच्या आतमधले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बांधणीवरले आणि आतमधले शेवटपर्यंत सगळे सारखेच राहतात.
सारखेच कणस. याचा रंग कसा वाटतो तुम्हाला?
रंग असा पिवळसर रंग एकदम भारी आणि मार्केटला पण दुसऱ्या व्हरायटीपेक्षा 10 रुपये वाढवत जाते.
अच्छा. याचा मुरघास म्हणून कसा फायदा होतो?
मुरघास करून होतो आणि उंची भरपूर राहते, चाऱ्याचा पण फायदा आहे आणि धान्याचा पण आहे. आणि मुरघासाला पण चालते, मुरघासाला तर नंबर 1 चालते, पण आपल्याला धान्याचं सुद्धा आवरेज चांगलं भेटतं.
आपण इतर शेतकऱ्यांना ह्या व्हरायटी बद्दल काय सांगाल?
सांगू शकतो, बऱ्याच जणांनी व्हरायटी आपली पाहून बऱ्याच जणांनी केलेली आहे यावर्षी, त्यांना पण आवरेज भेटलेलं आहे.
तर धन्यवाद घोटेकर साहेब, आपण ही मका लावली आणि इतरांनाही लावण्यास प्रेरित केलं त्याबद्दल आपले
धन्यवाद. आणि यावर्षी अजून 4, 10, 5 शेतकरी वाढणार आहे, कारण माझी मका पाहून, आवरेज पाहून प्रत्येक जण तू कोणती केली, काय केलं, मी 43 43 केली, त्यांना सगळ्यांना सांगितलं आणि हे तुमच्या.